नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सकाळी सकाळचा गुड मॉर्निंग, सुप्रभात. आपण आता सध्या जमिनी लगतपासून 2000 फूट वरती आहे, म्हणजे मीटरमध्ये 600 मीटरच्या अराउंड आपण जमिनीपासून वरती आहे तळजाई पठारावर, जे की पुणेमध्ये कात्रजच्या आसपास आहे तळजाई पठार. तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये आपण तळजाई मातेचं दर्शन करवणार आहे आणि तळजाई मातेच्या आवारातील जेवढे झाडांचे सानिध्य म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात आपण जाणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मजा येईल. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका, कारण तुम्ही काहीतरी असं चुकवताल की मला तुम्हाला काहीतरी चांगलं सांगायचं असतं आणि तुमचं तिथं लक्ष नसतं, असं काहीतरी होईल. त्यामुळं ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आतमध्ये जाऊन तुम्हाला अजून मस्त मस्त असे देवींचे दर्शन, इथे 3 देवींचे मंदिर आहे, म्हणजे एकाच मंदिरात 3 देवी विराजमान आहेत, ते पण दाखवतो. आणि आजूबाजूचा परिसर, तुमचं मन फ्रेश होईल. आजूबाजूला बघा गाड्या लावायला जागा नाही, एवढे लोक इथं आहेत. चला आतमध्ये जाऊया. तळजाई मातेच्या दर्शनाला आपण आलेलो आहोत मित्रांनो. सकाळी सकाळी आईची मनमोहक अशी मूर्ती बघताय तुम्ही. इथं पद्मावती माता, तळजाई माता आणि तुळजाभवानी मातेची 3 मूर्ती आहेत. या मूर्त्या स्वयंभू आहेत. इथून 2000 फुटावरून आपण खाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस, ज्यावेळेस राज्याभिषेकाची तयारी चालू होती, धूमधाम चालू होती, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः सगळे जेवढे आराध्य दैवत आहेत महाराष्ट्रातले किंवा पूर्ण अखंड भारतातले, हिंदुस्थानातले, त्या सगळ्या देवी देवतांचे दर्शन करून मगच राज्याभिषेकाला सुरुवात करायची असं त्यांनी ठरवलं होतं. मग त्यावेळेस एक मिनिट, किती मधुर आवाज आहे ऐका.
वा. तर शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस तुळजापूरहून देवीचं प्रस्थान करण्याचं ठरवलं तेव्हा ज्यावेळेस ते पुणे मार्गे रायगडावरती जाणार, तसा राज्याभिषेक रायगडावरती झाला, पण हे सगळे रायगडावरती मूर्ती म्हणजे देवींचं दर्शन होऊन तिकडं जाणार होते पालख्या आणि तिथं दर्शन होऊन मग राज्याभिषेकाची सुरुवात होणार होती. मग त्यावेळेस ज्या मार्गे पालखी ही जाणार होती देवीची, जिजाऊ मातांना देवीचं दर्शन घ्यायचं होतं, त्यावेळेस जिथं पालखी थांबली ते हे ठिकाण आहे तळजाई मातेचं. आपण बघतो बघा किती मनमोहक अशा मूर्त्या आहेत. सकाळी सकाळी मूड फ्रेश होईल तुमचा असं हे तळजाई मातेचं मंदिर आपण बघतोय. आणि आजूबाजूला बघा किती लोक एक एक्झरसाईजला आलेले लोक हे सगळे, आणि यांचे डेली रुटीन आहे. आपण आज पहिल्यांदा आलो इकडे. आजूबाजूला तुम्हाला झाडी आणि निसर्गाचं सानिध्य, मस्त असे रस्ते, तुम्ही गाडीवरती चकरा मारू शकता शुद्ध हवा घेण्यासाठी, स्वतः चालत जाऊ शकता, वॉकिंगला येऊ शकता, पळू शकता, एक्झरसाईज करू शकता. मी तर तुम्हाला गाडीवरती जा असं प्रेफर करणारच नाही, कारण तुम्ही या एक्झरसाईज करा, इथली शुद्ध आणि स्वच्छ हवा घ्या, बघा कसं मन फ्रेश होतंय. सकाळी सकाळी तुम्ही अर्धा तास जरी इथे येऊन गेलात, ज्यांना इथल्या आजूबाजूच्या लोकांना शक्य आहे त्यांनी, आणि ज्यांना नाही त्यांनी एकदा जरी येऊन गेलात सकाळी सकाळी 7 वाजताच्या हिशोबाने तर तुम्हाला आनंद होईल.
वरती करा वरती करा.
7च्या पण आधी या. हे बघा, हे इथले पुजारी काका आहेत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. मंदिराबद्दल
माहिती बरोबर दिली त्याबद्दल धन्यवाद. बरोबर काय माहिती बरोबर दिली, एक नंबर.
बरोबर आहे ना?
म्हणजे मी पण एक माहिती देतो लोकांना.
अरे वा. तुम्ही थोडं बोलला असतात तर.
नाही का? आहे मंदिर पुरातन आहे.
हां
या ठिकाणी जागृत माता आहेत तीन, तळजाई देवी, तुळजाभवानी आणि पद्मावती माता. मराठी तळजाई म्हणजे महालक्ष्मी कोल्हापूरची, तसेच पद्मावती म्हणजे तिरुपती बालाजी पद्मावती, तुळजापूर तुळजाभवानी.
हां,
हे 3.5 शक्तिपीठापैकी ह्या देवी आहेत. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, जगदंबा माता, अंबा माता. जगाला जन्म देणारी आई जगज्जननी म्हणून हिचं नाव ओळखले जाते. हिचे पती ओंकार स्वरूप न दिसणारे देव आणि यांचा संसार आहे देव, ऋषी आणि मानव. तर अशा तीन पिढ्या चालत आल्या. तर आपले गोत्र जे आहेत त्या गोत्र यापासूनच तयार आहेत. मग आपण आपल्या गोत्रानुसार जे काही धार्मिक विधी करतो ते आपल्या गोत्रावरच होतात. तर आपले गोत्र सर्वांना कॉमन कश्यप गोत्र असं असते.
बरोबर.
कश्यप गोत्रानुसार त्या देवी देवतेचा तुम्ही अभिषेक पूजा वगैरे काय असेल तर देवी जागृत असतात. त्यांना त्या अनुभव लावतो, त्या अभिषेक केलेली पूजा लागते. या ठिकाणी देवी ह्या जागृत आहेत. लोक असा अनुभव सांगतात की या ठिकाणी काही जरी त्यांचे कार्य शुभ व्हायचे असले त्या देवीचं दर्शन करूनच ते करतात, तर त्यांना यश मिळते.
अरे वा,
अशा जागृत माता आहेत. लोकांना भरपूर अनुभव यायला लागले. ह्या देवीचा उत्सव हा दसरा नवरात्र असतो. दसरा नवरात्र 9 दिवस भरपूर गर्दी असते गडावर. लाखो लोक भाविक या ठिकाणी दर्शन होऊन जातात 9 दिवसात.
अरे वा,
खूप मोठा उत्सव होतो. तुम्ही पण या कधी द्या दर्शनाला देवीच्या. तुमच्या काय मनोकामना असेल तर पूर्ण होतील.
आवर्जून नक्कीच.
मनोकामना सिद्ध करे अशी तळजाई माता.
मनोकामना तर आईनं माहिती आहेत, मनोकामनेपेक्षा जास्त त्यांनी दिलंय, त्यामुळं काही विषय नाही.
वर्चस्व आयुष्य हो, कोणाला काही आजार असेल तर ते कल्लोळ तीर्थाचं स्नान आहे. त्या कल्लोळ तीर्थाच्या पाण्यावर आंघोळ केली ना, ह्या देवीच्या तळ्यातून निघलेली आता स्वयंभूदेवी. इतिहासाला सांगतो की शिवकालीन इतिहास नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
शिवाजी महाराज या बाजूनं राज्याभिषेकासाठी तुळजापूरची माता ज्यावेळेस तुळजाभवानी आहे ना, ती सुरक्षित ठेवण्यासाठी प्रतापगडवर घेऊन जात होते. तर या ठिकाणी मुक्काम झाला. राजमाता जिजामाता त्यांची इच्छा होती या ठिकाणी त्या पालखी दर्शन होतं. एक दिवस त्या मातेसाठी मुक्कामी ह्या माता थांबल्या इथं या ठिकाणी पालखी. या तळ्याच्या पाण्यात आंघोळ केली त्यावेळेस शिवाजी महाराजांना अनुभव आला की या तळ्याच्या पाण्यात मूर्ती असल्याचा अनुभव आला. तर म्हणजे आईसाहेबाचं वास्तव याच ठिकाणी असणार, म्हणजे या दगडी मूर्त्या इथंच आहेत म्हणजे तळ्यात पाण्यात. त्या दगडी मूर्ती काढल्यानंतर त्या पाणी कमी झाल्यावर त्या लोकांना अनुभव आला. त्या लोकांनी दृष्टांत होता, त्यांनी येऊन बघितलं, त्या देवी दिसल्या. एक आडवी शिळा, दोन उभ्या शिळा. तो अतिप्रसन्न झाला तो भक्त त्याला मिळाला. त्या अनुभव मागा देवीला प्रार्थना तो पूर्ण व्हायची त्याची मनोकामना.
ते राव बहादूर ठुबे ना ते भक्ताचं नाव आहे.
हो हो हो, ठुबे साहेब. तर त्यांना दिवसेंदिवस त्यांना अनुभव यायला लागला. त्यांनी लोकांना अनुभव सांगितला. लोकांनी अनुभवानुसार त्या देवीची सेवा केली, त्या लोकांचं जे काय असेल ते कल्याण व्हायचं. असं होत होतं. काही कालांतरानं 100 वर्षापूर्वी त्यांना एकदा काहीतरी अपेक्षा होती, धनद्रव्य काहीतरी मिळेल, त्या तिच्या अपेक्षेनुसार त्यांना मिळालं. त्यांनी काहीतरी त्यांच्या मार्फत त्याला हे करून घेतलं, देवीला थोडी सेवा करून घेतली. त्याच्यानंतर अण्णा थोरात मंडई शारदा गणपती, त्यांच्या वडिलांना काकाला देवी पसंत झाल्या. त्यांनी आप्पासाहेब थोरात, हां आप्पासाहेब थोरात मंडई शारदा गणपती, अण्णा थोरातांचे वडील काका, त्यांना ते देवी प्रसन्न झाल्या 50 वर्ष आधी, 60 वर्ष 65 वर्ष आधी.
आप्पासाहेब थोरातांनी. हां, ओके.
त्यांनी या देवीचं मंदिर गाभारा जीर्णोद्धार करायचं ठरवलं आणि यांनी हे सगळं नवीन मंदिर तयार करून घेतलं. जीर्णोद्धार हे आधी 100 वर्ष पहिलेच होतं. त्याच्यानंतर काही आजूबाजूला पाणी पाऊस असल्यामुळे कोणाला उभं राहायची जागा नव्हती गडावर. मग त्यांनी हे सगळं संपूर्ण सभामंडप एका रात्रीतून बांधून मंदिराचा कळस वगैरे बांधून हे आईचं दर्शन लोकांना सेवाभावी, कोणाचे काही राहण्याचे पालख्या मुक्काम करा, कोणाचे लग्नकार्य शुभकार्य करा, असं या ठिकाणचं मंदिरचं नित्यकर्म आहे.
हां,
आले लोकांना सहकार्य करतात, कुठलेही बाहेरचे भाविक येऊ. कुठले जय श्रीराम.
धन्यवाद, तुम्ही एवढी सुंदर माहिती दिली. आभारी आहे.
हो
आशीर्वाद असू द्या.
येत राहा. जय श्री हरी, जय श्रीराम.
नक्कीच
आम्हाला यूट्यूबला पाठवा आमचा नंबर नंतर
नक्कीच 100%.
या आपण मागून आता म्हणजे गणपती बाप्पाची मुलगी आहे.
आलो. हे बघा, इथं शीतळाई माता आणि संतोषी मातेचे हे दोन मूर्ती आहेत आणि ह्याच्यामध्ये जय विजय नावाचे जे विष्णू भगवंतांचे जे अंगरक्षक होते ते हे बाजूचे दोन मंदिर आहे, जय विजय. टेकडीवरती असा अनुभव येतोय की जसं की आपण स्वर्गात आहे. इतकी शुद्ध स्वच्छ हवा मिळते. तुम्ही आवर्जून इकडे या, एकदा दर्शन कराच. आणि ते पुजारी काकांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे मंदिराचा इतिहास असा आहे की नवसाला पावणारी आणि तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी ही तळजाई माता. आयुष्यात काही करा, मन स्वच्छ ठेवलं ना सगळं होतंय. हा माझा अनुभव आहे. पण देवावरची श्रद्धा पण कमी होऊ देऊ नका, कारण आपण आत्ता आलो, हे आधीपासून आहे, पारंपरिक आहे.
आणि आपल्याला जगताना हे ऊर्जा देतात. हे जे देवस्थान आहेत ना, ऊर्जा देतात. कुठंतरी आपला आत्मविश्वास थोडा जरी ढळला तरी अशा ठिकाणी येऊन बसत चला, जेणेकरून तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत होईल. इथं हर एक प्रकारचे लोक आलेले, कोणाला कशाचं टेन्शन आहे, कोणाला गोळ्या चालू आहेत, कोणाचं काय चालू आहे, पण प्रत्येकाला इथं आल्यानंतर एक विशिष्ट ऊर्जा मिळते, म्हणून ती लोक दररोज इथे येतात. बघताय तुम्ही, इथं खूप होते, आता ते गेलेत खाली, तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आता आपण तुम्हाला खाली जाऊन मंदिराच्या बाजूचा म्हणजे ह्या टेकडीवरचा बाजूचा परिसर दाखवणार, जिथं की लोक अजून वॉकिंगला वगैरे येतात चालायला. आणि मस्त मैदानं पण आहेत इथं. एक्झरसाईज खूप म्हणजे तुम्ही किती कंटाळ तुम्हाला येईल पण हे ठिकाण कंटाळणार नाही. असं हे इतकं भारी, मला तर आवडले ठिकाण. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चला तुम्हाला बाकीचा एरिया पण तुम्हाला फिरवून दाखवतो. चलो चलो चलो. तुम्हाला आता एक असं इतिहास असलेलं एक मारुतीचं मंदिर दाखवतो. इथंच आहे, मंदिराच्या समोरच आहे. चला दाखवतो. इथं हे बघा, ही मूर्ती बघताय तुम्ही मारुती मंदिरची. हे मूर्तीचं नंतर जीर्णोद्धार झालेला आहे. इथं एक दुसरी मूर्ती होती छोटी, आणि ते खूप म्हणजे मंदिराच्या इतिहासापासूनच आहे. फक्त खामकर अण्णा म्हणून इथे एकदा एक गृहस्थ होते, ते इथे यायचे व्यायामाला. मग त्यांनी हे बघितलं, त्यांनी बजरंगबलींची शक्ती अनुभवली. त्यांना 2-3 साक्षात्कार झाले असतील काय ते त्यावेळेस त्यांच्या त्यांच्या बुद्धीला जे पटलं ते बघून त्यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केलाय. असं हे मंदिर आहे जे की तळजाई मातेच्या बरोबर समोरच्या बाजूला आहे, पूर्व दिशेकडं तोंड करून. हे मुख्य ही जी मूर्ती आहे ना, ती मुख्य मूर्ती एकदम जुनी आणि ते जीर्णोद्धार झाल्यानंतरचं ते मंदिर आहे. हे बघा, ही मूर्ती बघा, मुख्य मूर्ती आहे. चला तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा म्हणजे ह्या टेकडीवरच्या सगळ्या ठिकाणांना तुम्हाला एकदा असं गर्रकन गाडीवरती फिरवून आणतो. तुम्ही जर इथं आला वॉकिंगला, म्हणजे तळजाई मंदिराच्या दर्शनाला आला सकाळी सकाळी, तर तुम्हाला फ्रेश फ्रेश पालेभाज्या, मोसंबी ज्यूस, म्हणजे जे मटकी, म्हणजे एक्झरसाईज केल्यानंतर जे काय लागतं, आणि हे बघा शहाळं, म्हणजे जे तुम्हाला इथं पाहिजे ते मंदिर आवारात परिसराच्या तिथं मिळणार तुम्हाला. आणि इथं एक्झरसाईज केल्यानंतर जी अनुभूती तुम्हाला येईल ती दुसरीकडे कुठंच येणार नाही, कारण आपण 2000 फूट वरती आहे जमिनीलगत पासून. Not joke.
मला वाटतं अजून थोडं वरती असतो तर आपण सूर्यनारायणांना पदस्पर्श करून दर्शन घेता आलं असतं. एवढ्या वरती आपण. तुम्ही कोणता ज्यूस घेतलाय?
कडुलिंब आणि तुळस.
डेली घेता तुम्ही?
घेतो एक दोन दिवसातून आवळा, कडुलिंब.
होय का? तुम्हाला असं जाणवतंय का आतमधून ताकद आल्यासारखं जाणवतंय का?
जाणवत ना.
ओके. हे बघा, इथं आला ना तुम्ही, तुम्हाला हर एक प्रकारचे एवढ्या प्रकारचे ज्यूस आहेत. मला विश्वास बसत नाही पण हे आहे यांच्याकडे. तुम्ही या आणि तुम्ही व्हिडिओचा रेफरन्स दिला तर तुम्हाला 10% डिस्काउंट आहे. यांनी असं कबूल केलंय. सगळ्या प्रकारची तुम्हाला मदत केली जाईल. इथं हर एक प्रकारचे ज्यूस आहेत. आणि हे स्प्राउट भेळ मला हे आवडलंय. आपण सुनील ज्यूस सेंटर आणि स्प्राउट, ह्याच्यावर नंबर पण आहे. विश्वास नसेल तर कॉन्टॅक्ट करून चौकशी करू शकता तुम्ही. बघा किती लोक आलेत. आपण मंदिराच्या पाठीमाग आहे, तळजाई मातेच्या मंदिराच्या एक्झॅक्ट पाठीमाग ही टेकडीचा असा भाग आहे. तिथे तळजाई वन उद्यान, ते बघा पुढे बघताय तुम्ही. इथून तुम्ही खाली हे असं 2-4 वाटा आहेत इथनं खाली. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला खाली ट्रेकिंगसाठी खाली जाऊन पूर्ण टेकडी खाली उतरून परत वरती यायचं असं डेली रुटीन इथं कित्येक लोकांचं आहे. पुण्यामध्ये एवढ्या गजबजलेल्या आणि
खरा साप त्याला.
सगळ्या मेंटली हॅरेसमेंट असलेल्या ठिकाणी तुम्ही बघताय सगळीकडे प्रत्येकाला कशाचं ना कशाचं टेन्शन आहे. अशा ठिकाणी पुण्यातल्या सगळ्यात भारी शांत अशा ठिकाणांपैकी हे एक ठिकाण आहे. साप पण आहेत बरं का इथं, थोडं जरा काळजीपूर्वक. आणि इथेच पाठीमागं तुम्हाला बदक पण दाखवतो या. माझ्यासारखे गोंडस बदक आहेत बघा.
मी
वा,
बाबा तो खरा हत्ती आहे.
मस्त विहार करतात बघा पाण्यामध्ये. तुम्हाला छोटंसं ऑडिटोरियम दाखवतो या. हे बघा, शांतपणे इथं सगळे योगा करत बसलेले, ध्यानस्थ बसलेले लोक आहेत खूप असतात. आता वेळ खूप झालाय त्यामुळे सगळे लोक ज्यांच्या त्यांच्या कामाला गेलेले आहेत. हे बघा छोटासा इथं जर तुम्ही गेट टुगेदर वगैरे करणार असाल तुमच्या छोट्या सर्कल बरोबर, छोटं म्हणजे खूप मोठं आहे दिसतंय बघा किती भारी आहे. आणि इथनं साईडनं पण तुम्हाला ट्रेक करायला खाली भरपूर, म्हणजे टेकडीच्या खाली तुम्ही इथून जाऊ शकता. आणि परत वरती आलात तर तुमचा एक्झरसाईज एकदम फिक्स, दुसरा काय करायची गरजच नाही. एकदा खाली जा एकदा वर या बास. हे ऑडिटोरियम किती भारी वाटतंय बघा की निसर्गाच्या सान्निध्यात एकदम आजूबाजूला फक्त निसर्ग फक्त निसर्ग, छोटंसं एकदम असं बनवलेलं.
तर मित्रांनो, आजचा हा सुंदर असा व्लॉग आपण इथं समाप्त करतोय. व्लॉगच्या सरते शेवटी तुम्हाला सांगायचा सारांश असा की व्यायामाचं महत्त्व किती आहे. आपण आलेलो तुम्हाला तळजाई मातेचं दर्शन करवण्यासाठी, त्याच्याबरोबर तुम्हाला हा सुंदर असा ट्रॅक बघायला मिळाला आणि हे झाडी, हा निसर्ग किती नयनरम्य आहे बघा. तुम्हाला नक्कीच आवडेल. इकडाच्या भागात आला तर या, ट्रेकिंग करा, तळजाई माते दर्शन करा, स्प्राऊट भेळ खा, खूप मस्त आहे. आणि जे गरजेचं आहे ते खा, जे गरजेचं आहे ते बघा. ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ व्यायाम खूप गरजेचा आहे. व्यायामाचं महत्त्व इतकं आहे की तुम्ही ते शब्दात नाही हे करू शकत. सध्याच्या युगामध्ये तुम्हाला काहीच देशी किंवा चांगल्या दर्जाचं तुम्हाला इथं नाही आहे. तुम्हाला शोधावं लागणार, तुम्हाला त्या हिशोबाने व्यायाम करावा लागणार. व्यायाम खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या आयुष्यात व्यायामाचं महत्त्व हे तुम्हाला 40-50 वर्षानंतर दुसऱ्यांकडनं कळावं किंवा तुम्हाला कुठला तरी आजार जडावा आणि नंतर ते तुम्हाला कळावं असं मला अजिबात वाटत नाही आहे. त्यासाठीच तुम्हाला हा मोलाचा सल्ला आहे की व्यायाम करा, खूप महत्त्वाचा आहे. कमीत कमी 2 किलोमीटर डेली चाला, शक्य असेल तर पळा, एक्झरसाईज करा, शुद्ध स्वच्छ हवा घ्यायचा प्रयत्न करा आणि चांगलं खा, वाईट सवयी टाळा, मोबाईलपासून जरा दूरच राहा शक्य असेल तर. आणि माझ्या चॅनलला बघा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला नाही आवडलं तिथं कमेंट करून सांगा की हा कन्सेप्ट आम्हाला नाही आवडला, तिथं मी त्याच्यावरती काम करतो. पण व्हिडिओ पूर्ण बघा, लोकांपर्यंत पोचवा आणि काळजी घ्या, स्वच्छता ठेवा. देशाची आपल्या हानी होणार नाही असं काही कृत्य करू नका. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मला बघत राहा, कारण तुम्हाला एवढी मोलाची माहिती माझ्याशिवाय कोणच सांगणार नाही. सांगत असतील पण मी सध्या फ्रीमध्ये देतोय. चलो, टाटा, बाय बाय.